सोने चांदीच्या बाबतीत अमेरिकेतून एक धक्कादायक बातमी आली आहे, ज्यामुळे संपूर्ण भारतात सोने चांदीचा भाव अतिशय स्वस्त झालाय. आज बाजार उघडताच सोन्याच्या भावात विक्रमी घसरण पाहायला मिळाली. आज सोन्याचा भाव किती रुपयाने कमी झालं की ज्यामुळे संपूर्ण सराफ बाजारात प्रचंड गर्दी झालेली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर सोन्याच्या बाबतीत एक प्रतिबंध लागू केला आहे. सोने चांदीच्या व्यवहारांवर बंदी लागू केल्यानंतर भारत सरकारने देखील एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय, ज्यामुळे सोने चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. बारा वर्षात पहिल्यांदाच सोने चांदीवर प्रतिबंध लागू झाल्याने आंतरराष्ट्रीय स्तरावरून सोन्याच्या बाबतीत एक अनुकूल बातमी आली आहे आणि ज्यामुळे एकाच दिवसात सोन्याचा भाव अतिशय स्वस्त झालेला आहे. मग मग आज असं सोनं किती रुपयाने कमी झालं आहे, आजचा सोन्याचा ताजा भाव किती आहे, चांदी किती रुपये किलोनी आज विकली जात आहे, हे तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. पहा, आत्ताच पाच मिनिटापूर्वी सोन्याचे नवीन भाव जाहीर झालेले आहे. त्यामुळे तुम्ही हे भाव पाहिल्याशिवाय सोनं खरेदी करू नका, कारण की पहिल्यांदाच अमेरिकेमधून सोन्यावर प्रतिबंध लावला गेलाय. त्यामुळे भारत सरकारने देखील एक अतिशय वेगळा निर्णय घेतलाय, ज्यामुळे सोन्याचे भाव आज अतिशय निच्चांकी पातळीवर आलेली आहे. पण त्याचबरोबर सोन्याचे भाव पुढे कसे राहणार आहे, पुढे लग्नसराईमध्ये दोन हजार छव्वीसच्या सुरुवातीला सोन्याच्या भावाची कशा पद्धतीने हालचाल राहणार आहे, याविषयी सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर आज सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही आजचे ताजे भाव पाहून व्हिडिओ बंद करू शकतात. पण जर तुम्हाला भविष्यात पुढे येणारे दोन महिन्यांमध्ये जर सोनं खरेदी करायचं असेल आणि सोने खरेदी करण्याची गरज आजची ही वेळ आहे का, कापूर भाव कमी होणार आहे की जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे, कारण की अतिशय महत्त्वाचे घडामोडी घडले. पहिल्यांदाच सोन्या चांदीवर बंदी घालण्याचा निर्णय झाला आहे. यामुळे आता सोने चांदीच्या बाबतीत जे कधीच घडलं नव्हतं ते आता घडणार आहे. व्हिडिओमध्ये आपण सर्वात पहिले जाणून घेणार आहोत की आजची सोन्याचे ताजे भाव काय आहेत, अठरा कॅरेट सोन्याचे भाव आजचे काय आहेत, बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव काय आहेत, चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे ताजे भाव काय आहेत, त्याचबरोबर चांदीचा जो दर आहे तो कशा पद्धतीने असणार आहे. तसेच अमेरिकेने जो प्रतिबंध लागू केला आहे, तसेच फ्रान्स आणि लंडनमध्ये देखील वेगळ्या पद्धतीने नियमावली लागू केल्यामुळे सोन्याचा बाजारभाव दोन हजार छव्वीसमध्ये कसा राहणार आहे, सरकारने सोन्याच्या बाबतीत काय मोठा निर्णय घेतलाय, ज्यामुळे येणारे दोन महिन्यात सोन्याची हालचाल कशी राहणार आहे, लग्नासाठी सोनं खरेदी करण्याची वेळ खरोखर कोणती आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महत्त्वाचे अंदाज या सोन्याविषयी आलेली आहे. ती अंदाज कोणती आहे, दोन हजार छव्वीसमध्ये सोनं कशा पद्धतीने किती रुपये कमी जास्त होणार आहे, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक पाहायचा आहे.
ज्यांना सोनं विकत घ्यायचं आहे त्यांच्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, कारण या जागतिक घटनेमुळे सोन्याचे दर कमी झाले आहेत. ते नेमके किती दिवस कमी राहणार? दोन हजार सव्वीसमध्ये काय होणार आहे? अमेरिकेने सोने चांदीवर कशा प्रकारे बंदी घातली आहे? आजचा सोन्याचा सद्यस्थितीतील भाव किती आहे? चांदी आज किती रुपयांनी सस्ती झाली आहे? हे सर्व सविस्तरपणे मी तुम्हाला सांगणार आहे. सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही फक्त दोन मिनिटं काळजीपूर्वक लक्ष द्या, कारण या माहितीमुळे तुमची हजारो नाही तर लाखोंची बचत होऊ शकते.
गेल्या दोन महिन्यात सोन्याने सर्व मागील विक्रम मोडले होते. लोक सोन्याचे दर कधी कमी होतात, सोनं स्वस्त कधी होईल याची वाट पाहत होते. दिवाळीच्या काळात सोन्याचे दर गगनाला भिडले होते. त्यानंतर काही दिवस ते उतरू लागले. पण आज जे घडले ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण अमेरिकेच्या निर्बंधांची बातमी जाहीर झाल्यानंतर गेल्या सहा महिन्यात जेवढे दर खाली आले नव्हते तेवढे एकाच दिवसात आले आहेत. त्यामुळे आजचे सोन्याचे दर पाहून तुम्हाला मनस्वी आनंद होईल. आजचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे दर ऐकल्यानंतर तुम्ही इतके उत्साहित व्हाल की लगेच सोनं खरेदी करण्यासाठी जाल, कारण सोन्या चांदीचा अखेर फुगा फुटला आणि त्यातल्या त्यात अमेरिकेने आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सोने चांदीवर प्रतिबंध लागू केला आहे, जी दोन हजार सव्वीसमधील सोन्याच्या मूल्याशी संबंधित आहे. एक जानेवारीपासून सोन्याचे दर कसे बदलणार या संदर्भात अमेरिकेच्या या निर्णयाची बातमी आली, ज्यामुळे सोन्याचा भाव अक्षरशः खाली आलाय. मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या मूल्याने लोकांना त्रास दिला होता. काही तज्ज्ञ लोक म्हणत होते की सोनं आता दीड लाखाच्या वर जाईल, तर काही लोक दोन लाखांच्या पार होईल असे म्हणत होते. तेव्हा सोनं आभाळाला गवसणी घालत होते. पण अचानक अमेरिकेच्या प्रतिबंधामुळे संपूर्ण बाजाराचं स्वरूप बदलून गेलंय. मग आजचे सध्या सोन्याचे दर किती आहेत, चांदीचे दर किती ते मी सांगेनच, पण मग अमेरिकेने सोने चांदीवर कशा प्रकारे बंदी घातली आहे, दोन हजार सव्वीसमध्ये दर किती रुपयांनी राहतील, दोन हजार सव्वीसमध्ये असं काय होणार आहे की ज्यामुळे लोक आजच खरेदी करायला धावत आहेत. पहा, तुम्हाला जर तुमच्या लग्नासाठी, विविध समारंभांसाठी किंवा गुंतवणुकीसाठी जर सोनं विकत घ्यायचं असेल तर तुम्ही ही माहिती पूर्णपणे पाहून घ्या, कारण अमेरिकेच्या प्रतिबंधाची ही बातमी इतकी गंभीर होती की ज्यामुळे सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आणि ज्यामुळे सोन्यात पाच वर्षात झाली नव्हती तेवढी मोठी घसरण झाली आहे. पहा, सरकारच्या वतीने एक सूचना देखील देण्यात आली आहे. पहा, आता दर कमी झालेले आहेत जे पुढे लगेच सांगणार आहे. हे दर कमी झालेले ऐकून तुम्ही लगेच धावत जाऊन सोनं खरेदी करायचंय की थांबायचंय? सोन्याचे दर किती रुपयांपर्यंत कमी होणार? अमेरिकेने सोने चांदीवर कशा प्रकारे बंदी घातली आहे? दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी नेमकी काय आहे? दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचं असं नेमकं काय होईल? तुम्हाला लग्नासाठी किंवा गुंतवणुकीसाठी सोनं विकत घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा, कारण मी तुम्हाला ताज्या भावाबद्दल सांगणार आहे. आज सगळ्यात आधी आपण अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा सध्या भाव काय आहे ते पाहतोय आणि त्यानंतर दोन हजार सव्वीसची नवीन भविष्यवाणी काय आहे, काय घडामोड झाली सोन्याच्या बाबतीत की ज्यामुळे अक्षरशः लोक आज दुकानांमध्ये गर्दी करत आहेत.
हा सगळ्यात पहिला आपण आजचे वर्तमान दर जाणून घेऊयात आणि त्यानंतर दर का वाढत आहेत, का कमी होत आहेत, अमेरिकेने सोने चांदीवर कशा प्रकारे बंदी घातली आहे, दोन हजार छब्बीसची भविष्यवाणी काय आहे, सरकारने का निर्णय घेतला, सगळं सविस्तर तुम्हाला दोन मिनिटाच्या आत स्पष्ट करून सांगणार आहे. सोने चांदीवर कशा प्रकारे बंदी घातली आहे, दोन हजार छब्बीसमध्ये काय भाव राहणार आहेत. पहा, जर तुम्हाला दीर्घकाळ गुंतवणुकीसाठी सोनं घ्यायचं असेल, लग्नासाठी घ्यायचं असेल, काहीही असो, दोन हजार छब्बीस आता फार तर फार एक दीड महिन्याच्या अंतरावर आहे. जर तुम्ही आत्ता सोनं खरेदी केले तर कदाचित तुम्ही नुकसानीत राहाल, कारण दोन हजार छब्बीसच्या बाबतीत एक महत्त्वाची अमेरिकेच्या निर्बंधांची बातमी आत्ताच त्या ठिकाणी जाहीर झाली आहे. ती ऐकल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका. पहा, दोन हजार छब्बीसला नेमकी काय घटना घडली ती सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात आणि त्यानंतर लगेच आजचा वर्तमान भाव काय आहे, आज सोनं अठरा कॅरेटचा काय भाव आहे, बावीस कॅरेट चोवीस कॅरेटचा काय भाव आहे, चांदीचा प्रतिग्राम काय दर आहे, सगळं सांगतो. पण दोन हजार छब्बीसची भविष्यवाणी काय? पहा, तीन प्रमुख अंदाज समोर आले आहेत. खरं तर चार अंदाज आले होते, त्यातील तीन अंदाज हे विशेषज्ञ लोकांचे आहेत, म्हणजे तज्ज्ञ लोकांचे आहेत, पण चौथी ही भविष्यवाणी आहे आणि ती सर्वात भयंकर आहे. पहा, ही जर भविष्यवाणी लक्षपूर्वक तुम्ही लक्षात घेतली तर तुमचे सोन्यामध्ये नुकसान होणार नाही. पहा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की दोन हजार छब्बीसमध्ये सोन्याचे दर किती रुपयांनी वाढणार आहेत. तर याविषयी चार महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या आहेत. तर पहा, ही एक अशी भविष्यवाणी आहे अशा व्यक्तीने केली आहे ज्यांचा मृत्यू शंभर दोनशे वर्षांपूर्वीच झाला आहे, पण ती अशी महिला होती जिने कोरोना येणार असे सांगितले होते, तो कोरोना आला. अमेरिकेत मंदी येणार आहे हे देखील त्यांनी सांगितले होते, जे शंभर टक्के खरे झाले. त्याचबरोबर विविध देशांमध्ये सुरू असलेले वाद याविषयी त्यांनी माहिती दिली होती. डोनाल्ड ट्रम्प यांच्याविषयी दिलेला अंदाज, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याविषयी दिलेला अंदाज, ही भविष्यवाणी देखील खरी ठरली होती. त्यांच्या सगळ्या भविष्यवाण्या खऱ्या ठरलेल्या आहेत आणि त्यातल्या त्यात सोन्याच्या भावाविषयी दोन हजार छब्बीसला नेमका काय होणार ही सर्वात मोठी भविष्यवाणी आत्ताच त्या ठिकाणी सादर झाली आहे. पहा, तीन अंदाज आहेत. पहिला अंदाज दोन हजार छब्बीसमध्ये काय होईल, एक लाख अडतीस हजार रुपयांपर्यंत सोनं दहा ग्रामपर्यंत पोहोचेल. दुसरा अंदाज जॉन विल्स यांचा आहे, जो छप्पन्न हजार रुपये प्रति दहा ग्रामच्या आसपास सोनं खाली येऊ शकतं. आणि तिसरा अंदाज जो आहे तो म्हणजे सत्याहत्तर ते सत्त्याण्णव हजार रुपयांच्या आसपास सोनं फिरू शकतं. तर असा अंदाज. पण भविष्यवाणी बघा, भविष्यवाणीमुळे खरं तर सगळ्या मार्केटमध्ये गोंधळ घातला आहे. कॅश क्रश म्हणजे एक प्रकारचे आर्थिक संकट दोन हजार छब्बीसमध्ये येणार आहे. दहा ग्राम सोन्याची किंमत एक लाख बासष्ट हजार चारशे तीस ते एक लाख ब्याऐंशी हजार चारशे तीस रुपयांपर्यंत जाऊ शकते, अशी ही भविष्यवाणी वर्तवण्यात आली. आता तुमचे काय मत आहे, आजचे ताजे दर काय आहेत ते आपण लगेच पाहणार आहोत. पहा, सर्वात आधी आपण चांदीचे वर्तमान दर पाहतोय. एक ग्राम चांदीचा जो दर आहे तो एकशे पन्नास रुपये प्रति ग्राम आहे. त्यानंतर दहा ग्राम चांदी एक हजार पाचशे रुपयांस मिळणार, तर एक किलोचा आजचा चांदीचा भाव एक लाख पन्नास हजार रुपये असणार. आता सगळेजण ज्याची वाट पाहत आहात तो म्हणजे सोन्याचा दर. अठरा कॅरेट सोन्याचा जो दर आहे एक ग्राम वजनाचा तो आहे नऊ हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये प्रति ग्राम. तोच अठरा कॅरेट दहा ग्राम सोन्याचा दर बघायला गेलं तर तो आहे त्र्याण्णव हजार चारशे सत्तर रुपये. त्यानंतर बावीस कॅरेट सोन्याचा दर जो आहे तो एक ग्रामसाठी अकरा हजार शंभर पंच्याण्णव रुपये प्रति ग्राम. तोच बावीस कॅरेट दहा ग्रामचा दर असेल एक लाख दहा हजार नऊशे पन्नास रुपये. चोवीस कॅरेट सोन्याचा दर बघायला गेलं तर एक ग्रामसाठी बारा हजार दोनशे चाळीस आणि दहा ग्राम चोवीस कॅरेटचा दर आज बघायला गेलं तर एक लाख बावीस हजार चारशे रुपये आहे. आता अशा पद्धतीने या दरामध्ये हालचाल झालेली आहे. आता येणाऱ्या काळात सोन्याच्या दरामध्ये आणखीही घसरण होऊ शकते असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आता तुम्ही जर तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल
तर तुम्ही नक्कीच तुम्हाला तुमचं भवितव्य बघून तुम्हाला कशासाठी सोनं खरेदी करायचं आहे, तुम्हाला हे की गुंतवणुकीसाठी करायचं आहे की कशासाठी करायचं आहे, या तुमच्या उद्दिष्टानुसार तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊन सोनं खरेदी करू शकता. सोनं खरेदी करताना तुम्ही नक्कीच एखादा आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या, कारण की हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ एज्युकेशनसाठी बनवण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ शैक्षणिक उद्देशाने बनवलेला आहे, यामुळे हा कुठलाही आर्थिक सल्ला नाही आहे. त्यामुळे तुम्ही आर्थिक सल्ला आर्थिक सल्लागाराकडून घ्या. तुमच्या जिल्ह्यामध्ये हा सोन्याचा भाव काय चालू आहे, तुमचं मत सोन्याच्या भावाविषयी काय आहे नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.